नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या लेक्चरमध्ये आपल्याला अपूर्णांकांचा लहान मोठेपणा शिकायचा आहे. कालच्या लेक्चरमध्ये आपण अपूर्णांकांचं संक्षिप्त रूप पाहिलं. आज आपल्याला लहान मोठेपणा शिकायचा आहे. लहान मोठेपणा म्हणजे काय? जेव्हा तुम्हाला सरळ सरळ नंबर दिले जातात की पंधरा, वीस, पस्तीस आणि चाळीस या चार नंबरमध्ये सर्वात मोठा नंबर कोणता, सर्वात लहान नंबर कोणता, चढत्या क्रमाने मांडा किंवा उतरत्या क्रमाने मांडा, तेव्हा आपल्याला सगळ्यांना सोपं जातं. कारण आपल्याला सरळ सरळ दिसतंय ना की चाळीस मोठा आहे, पस्तीस लहान आहे, त्याच्यापेक्षा वीस लहान आहे, त्याच्यापेक्षा पंधरा लहान आहे. मात्र ह्या अपूर्णांकांमध्ये अंश आणि छेद याच्या दोन गोष्टी असतात ना गडबड करणाऱ्या, त्याच्यामुळं लहान कोणता मोठा कोणता हे सगळं आपल्याला कन्फ्युजन होऊन जातं. आणि मग प्रत्येक वेळेस त्या अपूर्णांकाची किंमत काढत बसणं पण आपल्याला वेळ आपल्याला पुरत नाही किंमत काढत बसण्यासाठी. मग आता ह्याच्यामध्ये तीन प्रकार आहेत. हे तीनही प्रकार आपण स्टेप बाय स्टेप शिकू. आणि त्यातल्या दोन प्रकारांसाठी एक छान ट्रिक आहे, ती ट्रिक पण आज मी तुम्हाला शिकवणार आहे. याच्या आधी जर संक्षिप्त रूपचे लेक्चर पाहिलं नसेल ते पाहून घ्या. आणि त्याच्या आधी सुद्धा आपल्या गणिताचे काही लेक्चर झालेले आहेत, मराठीचे पण काही लेक्चर झाले ज्याच्यामध्ये आपण छान छान ट्रिक सांगितलेले आहेत. एकदा ते लेक्चर सुद्धा सर्वांनी पाहून घ्या. चला तर मग आपण सुरुवात करूयात. आता अपूर्णांकाचा लहान मोठेपणा आपण जेव्हा म्हणतो तेव्हा तीन प्रकारची गणित आहेत. यातला पहिला प्रकार म्हणजे तुम्हाला हे चार नंबर दिले जातात आणि तुम्हाला विचारतात की यातला लहान नंबर कोणता, मोठा नंबर कोणता, बरोबर. आता या चार नंबरमध्ये काय सेम दिसतंय? या चारही नंबरमध्ये छेद काय रे समान आहेत, बरोबर. मग छेद जेव्हा समान असतो तेव्हा ज्याचा अंश मोठा असतो ना तो नंबर मोठा असतो, बरोबर. म्हणजे छेद समान असताना अंश मोठा तो मोठा, एवढंच लक्षात ठेवायचंय. छेद समान असताना अंश मोठा तो मोठा. मग आता ह्याच्यामध्ये सगळ्यात मोठा कोणता येईल रे? नऊ छेद अकरा, कारण सगळ्यात मोठा अंश त्याचाच आहे, बरोबर. त्यानंतर कोणता येईल? सात छेद अकरा, त्यानंतर चार छेद अकरा, आणि मग सर्वात लहान कोणता येईल? दोन छेद अकरा. म्हणजे सर्वात लहान सर्वात मोठा चढता क्रम उतरता क्रम आपल्याला काढता येईल का? येईल. एकच नियम, काय नियम रे? छेद समान असताना अंश मोठा तो मोठा. ओके, छेद समान असताना अंश मोठा तो मोठा. आता हे दुसऱ्या प्रकारचं गणित बघा, याच्यामध्ये काय सेम दिसते आपल्याला? अंश सेम दिसत आहेत, बरोबर. मग आता ह्याचा काय नियम आहे? याचा पण नियम आहे. अंश समान असताना ज्याचा छेद मोठा असतो ना तो सर्वात लहान असतो, बरोबर. म्हणजे अंश समान असताना मोठा तो लहान, अंश समान असताना मोठा तो लहान. म्हणजे आता ह्याच्यामध्ये सगळ्यात मोठा नंबर कोणता दिसतोय? एकोणीस दिसतोय, म्हणजे हा सगळ्यात लहान आहे, बरोबर. मग काय, अंश समान असताना मोठा तो लहान. मग इथे सगळ्यात लहान कोणता येईल? पाच छेद एकोणीस. मग कोणता येईल? पाच छेद बारा. मग कोणता येईल? पाच छेद सात. आणि मग सगळ्यात मोठा काय येईल रे? पाच छेद तीन, बरोबर. म्हणजे सर्वात मोठा आला पाच छेद तीन, सर्वात लहान आला पाच छेद एकोणीस. का? कारण अंश समान असताना छेद लहान तो मोठा किंवा छेद मोठा तो लहान, आपण कसंही लिहू शकतो. या दोन्हीपैकी एक तुम्ही काही लक्षात ठेवा. आता आपण फक्त मोठा मोठा काढतोय ना म्हणून, ठीक आहे. काय? छेद लहान तो मोठा, म्हणजे सगळ्यात मोठा काय आला? पाच छेद तीन. ओके, आता हे तिसऱ्या प्रकारचं गणित पाहू, मग आपण याची ट्रिक सांगते मी तुम्हाला. आता हे काय रे? पाच छेद दोन, सात छेद चार, अकरा छेद तीन आणि सतरा छेद पाच, बरोबर. तर आता ह्याच्यामध्ये ना छेद समान आहेत ना अंश समान आहेत. मग अशा वेळी काय करायचं? तर अशा वेळी आपल्याला याला दशांश रूप द्यावं लागतं. म्हणजे काय? तर खालच्या संख्यांनी वरच्या संख्यांना भागायचं, म्हणजे छेद आणि अंशाला भाग द्यायचा आणि जे नंबर्स येतील त्या नंबरमध्ये आपल्याला कंपॅरिझन करावी लागते. मग आता ह्या दोनने पाचला भाग दिल्यावर बेदुने चार, एक राहिला आणि बेपंच दहा. नंतर चारने सातला भाग दिल्यावर सात एक सात, खाली राहिले तीन, मग काय राहिले पॉईंट, चारा सत अठ्ठावीस, दोन आणि चारा पंच वीस, तीन त्रिक नऊ, खाली राहिले दोन, तीन सक अठरा, तीन सक अठरा, हे आवर्ती रूप झालं. आणि पुढे पाच त्रिक पंधरा, खाली राहिले दोन, पाच चौक वीस, बरोबर. म्हणजेच या चारही नंबरचं आपण काय केलं रे? पॉइंटमध्ये केलं. आता ह्याचं काय झालंय? टू पॉईंट फाईव्ह, एक एक पॉईंट पंच्याहत्तर, तीन पॉईंट सहासष्ट आणि तीन पॉईंट चार. आता ह्याच्यामध्ये आपल्याला करता येईल ना लहान मोठेपणा कोणता आहे तो. मग सगळ्यात लहान नंबर कोणता दिसतोय? दोन पॉईंट पाच, म्हणजेच काय रे? पाच छेद दोन सगळ्यात लहान आहे. सगळ्यात सॉरी सॉरी सगळ्यात लहान कोणता दिसतोय? एक छेद पंच्याहत्तर, म्हणजे सगळ्यात लहान कोणता आला? सात छेद चार. ओके, आणि सगळ्यात मोठा कोणता दिसतोय? तीन छेद सहासष्ट, बरोबर. म्हणजे सगळ्यात मोठा काय आला रे? अकरा छेद तीन, बरोबर. मग आता आपण हे करू शकतो, कसं लिहू शकतो? उतरत्या क्रमाने अकरा छेद तीन, त्याच्यानंतर काय आला रे? सतरा छेद पाच, त्यानंतर पाच छेद दोन आणि मग सर्वात लहान सात छेद चार. ओके, हे झाला उतरता क्रम, म्हणजे हा सर्वात मोठा, ओके, आणि हा सर्वात लहान. ठीक आहे. आता हे जे शेवटच्या प्रकारचं होतं ते मात्र आपल्याला असंच सोडवावं लागतं. आता या दोन मध्ये काय करायचं, इथे कन्फ्युजन होऊ नये म्हणून आता ही जी ट्रिक आहे ना ही सांगितलेली लक्षात ठेवायचं, आपल्याला नेहमी मोठा काढायचा आहे एवढं लक्षात ठेवायचं, बरोबर. म्हणजे मोठ्याचं गाणं, याला आपण म्हणूयात मोठ्याचं गाणं. ठीक आहे, मोठ्याचं गाणं. मग आता हा तो मोठा तो मोठा आपण काढून टाकू, कारण आपल्याला माहिती आहे हे मोठ्याचंच गाणं आहे, बरोबर. आता हे हे जे चार शब्द आहेत ना हे आपल्याला ताला सुरात म्हणायचे. म्हणजे काय रे, छेद समान अंश मोठा तो मोठा, छेद समान अंश मोठा तो मोठा, हम्म आणि अंश समान छेद लहान तो मोठा. मग कसं म्हणणार तुम्ही, छेद समान अंश मोठा, छेद समान अंश मोठा, एवढंच म्हणायचंय. आणि याला तुम्ही तुमच्या पद्धतीने एखादी चाल लावा, ठीक आहे. आणि अंश समान छेद लहान, अंश समान छेद लहान, एवढं तुम्ही लक्षात ठेवायचं. म्हणजे काय, छेद समान अंश मोठा, अंश समान छेद लहान. ओके, म्हणजेच काय? छेद समान असताना अंश मोठा तो मोठा, अंश समान असताना छेद लहान तो मोठा. I hope की हे तुमच्या लक्षात राहील. याच्यामध्ये बिलकुल कन्फ्युजन करून घ्यायचं नाही. छेद समान अंश मोठा तो मोठा, एवढं जरी लक्षात ठेवलं ना तरी हे आपोआप आपण उलट करून लक्षात ठेवू शकतो. छेद समान अंश मोठा तो मोठा, मग अंश समान छेद लहान तो मोठा. ओके, I hope की हे तुम्हाला क्लिअर झालं असेल. क्लिअर झालं असेल, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. याच्या बाबतीत जर काही कन्फ्युजन असतील, काही डाऊट असतील तर ते कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. टेलिग्रामवर याच्यावरचे प्रश्न येतील, ते प्रश्न सुद्धा तुम्ही सोडवू शकता आणि इथून पुढचे येणारे गणिताचे सर्व लेक्चर सुद्धा तुम्ही पाहू शकता. I hope की तुम्हाला हा पॉइंट व्यवस्थित समजला असेल. धन्यवाद.